आज आमच्या घरी बेत आहे ग्रेव्हीवाले manchurian. आणि या साईडला बघताय ना, प्रिपरेशन कसं केलंय, पूर्ण गार्निश केलंय. आणि ग्रेव्हीवाले manchurian कोणाकोणाच्या आवडीचे आहेत? अजून कोणाच्या आवडीचे आहेत?
पदू सगळ्यांच्या आवडीचे.
सगळ्यांच्या आवडीचे आहेत. आणि मधू हे बघ, कांद्याची पात खास करून पाहिजेच, तरच त्याला चांगली चव येते. छान असे manchurian आहेत ना, हे ग्रेव्हीवाले खूप मस्त लागतात. बिना पाणी घालता एकदम असं सॉफ्ट झालंय आणि नरम पण झालंय. मंचुरियनचा कलर बघा किती मस्त झालाय. बघूया कोणाकोणाला आवडतंय, कसं झालंय चेक टेस्ट करा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलोय प्रज्ञूला न्यायला, प्रज्ञूच्या स्कूलजवळ, आणि संध्याकाळचा बेत आहे काहीतरी बनवायचं. आम्ही आज करणार आहोत manchurian.
हा,
प्रांजू प्रज्ञू म्हटले होते की पप्पा करूया आपण घरी. तर प्रज्ञू बघा इकडे स्कूलमधून आलाय बाहेर, आणि प्रांजू एक तासानंतर तिच्या सुट्टी होणार. तर आम्ही आलो आमच्या भाजीवाल्यांकडे. इकडे भाजी मिळते स्कूलच्याच लाईनमध्ये. इकडे हे भाजीचे दुकान आहे आणि हा पाठीमागचा परिसर. तर चला घेऊया कोबी, आणखी काय लागणार ते घेऊया, मिरची वगैरे लागणाऱ्या गोष्टी. आणि तुम्हाला आज त्या गोष्टी सगळ्या दाखवणार आहे. आता घरी आई पण आहे. सो तुम्ही ट्रॅव्हलचे व्हिडिओ बघितले असेल, तुम्हाला आता थोडेसे फॅमिली आणि सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत.
बरोबर.
सो चला इकडे प्रज्ञू बघा, चलो भाजी घ्यायला.
चला,
कोबी बघा इकडे चांगले आहेत, फ्रेश आहेत.
कसं आहे?
अर्धा किलोचे 20 रुपये.
ग्रीन
ते गावठी बोर आहेत काय? आंबटवाले असतात ती ना?
रुपये ना?
हे मस्त आता सीझन सुरू झाला बोरांचा. भारी लागतात बोरं, मस्त आहेत. सो भाजी घेतली आता आणि आम्ही आता आलोय फ्रूटवाल्यांकडे. सो हा एक दुकान आहे जिथे आम्ही फ्रूट घेत असतो कधी कधी.
220 नाही, 220.
यांच्याकडे चांगले असतात फ्रूट.
220 ला आहे किलो.
डाळिंब आणि दोन प्रकार, तीन प्रकारचे सफरचंद आहेत.
घेऊ हे?
आता द्राक्ष पण आले बाजारात. द्राक्ष सीझन सुरू झाला आता.
असतील ना?
या टायमात द्राक्ष यायला सुरुवात होते ना, आता पहिले सुरुवात आहे.
सुरुवात झाली ना.
हे गोड आहेत की कसे काय? परंतु तुला काय पाहिजे? सीताफळ.
फेब्रुवारी मध्ये चांगलं
हे दोन्ही चांगले येतात ना एकदम गोड. आम्ही पपई भरपूर वेळा घेतो, पण पपई आमचे अगदी पचपचीत निघतात भरपूर वेळा.
चला, फ्रूट पण घेऊन झाले.
सो आज काहीतरी बनवूया स्पेशल घरी. आलोय घरी आणि चाय बनते आता.
दुधाची चहा, पोहा चहा.
चाय पिऊया आणि नंतर फ्रेश होऊया, नंतर रेसिपी करायला घेऊया. आणि घरात सगळेजण आहे आता, फक्त प्रांजूला आणायचं. 5:30 वाजता प्रांजूला आणायचा टायमिंग आहे. सगळे आले की करायला सुरुवात करूया.
हा
चाय मसाला पण आहे आपला रटाटे बंधू.
हा, म्हणजे तुम्हाला पोरी चहा.
या चहा प्यायला संध्याकाळची वेळ, सगळेजण चहा पिऊया.
हा,
प्रज्ञ तुला चाय.
तुला पाहिजे का? सो मंडळी, आता चहा पिऊन झालेले आहे. तुम्हाला माझा डेली स्किन रुटीन सांगायचा आहे. खास करून आपण दर दिवसातून 2 वेळा फेसवॉश तरी आपण करत असतो आणि सगळेजण करतात. तर त्यावेळेस आपण चेहरा धुतोच, त्यानंतर आपण फेसवॉश कुठलाही वापरतो जे आपण वापरत असतो. पण या फेसवॉश वापरल्यानंतर बऱ्याच वेळेस आपली स्किन ही ड्राय पडत असते. तर ड्राय पडल्यानंतर आपल्या स्किनला इरिटेशन आणि इचिंग होतं. तर खास करून ज्यांच्या सेन्सिटिव्ह स्किन आहेत त्यांच्यासाठी तर अशा वेळेस थोडासा प्रॉब्लेम होतो आणि त्यावेळेस काय करायचं, मग त्याच्यासाठी सोल्युशन मी सध्या वापरतोय. या बाजूला बघताय मामाअर्थचा ॲलो जेंटल फेस वॉश. याच्यामध्ये आहे खास करून ॲलोवेरा आणि ग्लिसरीन, ज्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला जेंटली क्लीन करता येतं आणि त्याच्यामुळे ड्राय आपला पडत नाही चेहरा आणि त्याने टवटवीतपणे राहतो आणि हायड्रेट राहते आपली स्किन. आणि हे वापरते त्याचा मला त्याचा बेनिफिट पण चांगला होतोय. सो तुम्ही सुद्धा वापरू शकता. आता मी कसं वापरतोय तुम्हाला दाखवतो प्रात्यक्षिक. सगळ्यात पहिला चेहरा आपला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे आपल्याला आवश्यक असेल तेवढा फेसवॉश, फ्रेग्रन्स फ्री आणि सोप फ्री हा फेसवॉश आहे. सो मंडळी, ॲलोवेरा जे याच्यामध्ये आहे ना, जे आपल्या स्किनला सुदन करतं आणि ग्लिसरीन जे आहे ते आपल्या स्किनला हायड्रेट ठेवण्यासाठी मदत करतं आणि चेहऱ्याला एकदम जेंटली क्लीन करतं. आणि याच्यामध्ये नॉन ड्राईंग फॉर्म्युला जो आहे तो पण सेफ आहे आपल्याला डेली यूज करण्यासाठी आणि टॉक्सिन फ्री आहे, सेफ सर्टिफाईड आहे. एकदम रिफ्रेशिंग वाटतं आता.
मस्त वाटत.
सो मंडळी, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल तर हे प्रोडक्ट ऑर्डर कसे करायचे, एकदम सोपं आहे. खास करून आपल्या S for Satish YouTube फॅमिलीसाठी Mamaearth आपल्याला एक कुपन कोड देतं, ज्याच्यामध्ये आपल्याला डिस्काउंट मिळतं FOR 2023. तुम्हाला दिसत स्क्रीनवरती किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तो तुम्ही कुपन कोड यूज कराल ऑर्डर करताना तर तुम्हाला एक 20%चा डिस्काउंट मिळणार आहे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि खास करून तुम्हाला एक सांगायला मला आवडेल की Mamaearth जेव्हा आपण यांचं कुठला प्रोडक्ट ऑर्डर करतो ना, ते प्रोडक्ट एका नवीन झाडासोबत ते लिंक करतात. त्यांचं उद्दिष्ट आहे 2025 पर्यंत त्यांना 1 मिलियन ट्रीचं प्लांटेशन करायचं आहे आणि ते चांगला त्यांचा उपक्रम आहे. सो मामाअर्थचे हे सगळे प्रोडक्ट्स ऑनलाईन साईट जसं की Flipkart, नायका, Amazon सारख्या साईटवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांचे प्रोडक्ट्स जसं की ऑफलाईन तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट त्यांचे उपलब्ध होतील. जर तुम्हाला हे मामाअर्थचे प्रोडक्ट तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये उपलब्ध झाले तर मला कमेंट करून जरूर सांगा. Thank you so much. So आता फ्रेश झालोय, आता आपण करायला घेणार आहोत रेसिपी. आणि आई, प्रांजू, प्रज्ञू जाम खुश आहेत. प्रांजू पण आता आलेले स्कूलवरून आणि घरात वातावरण एकदम भारी, कारण का घरी काहीतरी नाश्ता बनतो असा तर सगळे खुश असतात, कारण सगळ्यांच्या आवडीचं आहे manchurian म्हटलं की <laughs> तोंडाला पाणी सुटतं. आणि बरेच जण आपण बाहेर खात असतो कधी कधी. मला आठवते खास करून जेव्हा मी जॉबवरून सुटायचो तेव्हा जाताना आमच्या स्टेशनला मिळतं, तिकडे खायचो. तर आता चला घरी बनवूया आणि ते ग्रेव्हीवाले करायचे आपल्याला manchurian. साहित्य एकदम कमीत कमी साहित्यात बनतं एकदम आणि इझी पण आहे, स्वस्त बनतं एकदम पटकन. सो इकडे बघा किचन आहे आमचं, इथे आई आहे, प्रांजू प्रज्ञा आहे तिकडे वर्षा, आणि तयारी चाललंय.
हाय.
कोण खुश आहे?
मी.
कोणाला खायचं आहे?
मला.
काय खाणार आहेस तू? आई काय बनवते आपण?
मंचुरिअन बनवायचे आहेत पोरांसाठी.
हा, हे पूर्ण अख्खी कोबी वापरूया का? जेवढी लागेल, ओके, जेवढी लागेल तेवढी घेऊया.
तेवढी लागेल तेवढी घेऊया.
पहिला बारीक करून घेऊया. दोन कांदे घेतले तसे बारीक करून, हे पण लागणार. हे खास करून ग्रेव्हीसाठी तयारी. आणि इकडे बघा कोबी चांगली बारीक. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला अशा प्रकारचा व्हिडिओ बघायला मिळत असेल ना? बरेच दिवस घरगुती रेसिपी नव्हती केली आपली.
हो, तेच ना. मैदा आहे.
इकडे आहे मैदा, हे सॉसेस घेतलेत. इकडे नंतर ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य सगळंच घेतलं. इकडे बघा आलं लसूण पेस्ट आहे, ती पण घालतो त्याच्यात, ती बऱ्यापैकी घालायची याच्यामध्ये. आणि इकडे बघा काळी मिरी पावडर केलेली आहे आमची, घरचीच आहे, ती घालायची. सो आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला मीठ, अंदाजाने मीठ.
अंदाजाने.
हे सगळं एकजीव करून घ्यायचं, कालवून घ्यायचं चांगला, कारण ह्याने पाणी सुटेल थोडा. त्याच्यामध्ये पाणी जरा पण नाही वापरायचं आपल्याला. या साईडला बघतोय आमचे मसाले आहेत, तर काश्मीरी मिरची पावडर घेतोय, कलर पण चांगला येईल. आणि थोडासा आपला जो मसाला आहे बटाटे म्हणतो मालवणी मसाला, तो पण ऍड करतोय. थोडा थोडा घ्यायचा,
मिक्स करायचं परत.
पाणी जरा पण नाही घातलंय, पण पाणी किती सुटलंय बघा. पूर्ण ओला झालाय. इकडे तेल पण तापत ठेवलंय, म्हणजे जेणेकरून तिकडे सगळं रेडी झाला की मग आपण इकडे तळायला घेणार आहोत.
एक वाटी घेतलाय मैदा, लागेल तेवढा आपल्याला यूज करायचं.
मैदा एक वाटी घेतलाय, पहिला थोडं थोडं ऍड करूया,
हे पाणी सुटलंय ना त्याच्यामध्येच आपण एक्स्ट्रा पाणी नाही घालून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं.
त्याच्यामध्येच मळायचं. तर आता मस्तपैकी आपला लगदा तयार होतोय, चांगला आतमध्ये मळून घेतोय आम्ही. म्हणजे वाटी पूर्ण भरून घेतली, ते पूर्ण वाटी वापरले. आणि पावना कांदा घेतला होता बऱ्यापैकी, अर्धा किलोच्या वर होता ना, 1 किलो होताच आसपास.
हो, एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालते.
कॉर्नफ्लॉवर 1 चमचा, 1-1.5 चमचा घालायचं थोडंसं, त्याने कुरकुरीत पण येतो आणखीन. बघा बिना पाणी घालता एकदम असं सॉफ्ट झालाय आणि नरम पण झालाय, चांगला मिक्स पण झालाय. पाणी होतं ना त्याच्यातलं, त्यानेच झालाय तो. स्वतः इकडे वर्षा ऍड करते, तेल ऑलमोस्ट तापलंय थोडं.
खास करायला रांजू कधीपासून पाठी लागली होती, मम्मी मंचुरियन कर, मंचुरियन कर.
हो, आणि असं आपण पीठ बनवून ठेवलं ना फ्रीजला, तर सकाळी टिफिनला द्यायला पण मुलांना चांगला. आणि याच्यामध्ये असं काय हार्मफुल नाही, एकदम आपण इझिली घरी करू शकतो आणि चांगलं आहे. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात भाज्या पण जातात त्यानिमित्ताने. आणि कोथिंबीर घेतलाय, तर मिक्स करून घेऊया. अर्धे आम्ही मंचुरियन वेगळे केले तसे आणि अर्धे असे करतोय.
हे बघा,
त्या साईडला बघा तळतात चांगले. वा मस्त येतात एकदम. त्याच्यामध्ये कलर पण घेतात काही जण.
थोडे छोटे करू का अजून?
हा थोडे छोटे पाहिजे.
हा, थोडे छोटे कर. हे सुरुवातीला केले.
हा ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला चांगले तळायचे आहेत.
तळायचे आहेत, हा.
हे एकदम प्रॉपर आपण करतोय. कलरसाठी काय लाल का असतात माहितीये का? कलर असतो त्यामध्ये भरपूर, आणि तो कलर आपल्या <laughs> शरीरासाठी हानिकारक आहे.
कलर
तर आपण आवडीने चटक लागते म्हणून खातो जिभेला, पण ते चांगलं नाही असं आपण केलं पाहिजे घरी.
बनवून तर टाक.
हा इकडे बघा आई बनवते.
हे छोटे छोटे करा. हा बघा, छोटे केले ना की आतमधून शिजतील पण चांगले.
छोटे काय? हा हे जरा एकदम पण निवांत तळायचे एकदम, असं नाही की घाईघाईमध्ये.
हे असे मोठे केले ना. हा.
तोडून द्या.
मम्मी तोडून दिलं तर बघ आतमध्ये शिजलाय काय.
काढू का हे? काय होतं तिथं
पहिला मंचुरिअन वास ते सुवास मस्त सुटला एकदम. मीठ बीट कसं सांग जरा.
हम्म.
एकदम परफेक्ट.
मीठ वगैरे बरोबर आहे.
मम्मी.
आता राहिलेले पटापट टाकून घ्या, एकदम परफेक्ट झालं. प्रांजलने फीडबॅक दिलाय.
टाक मग
आणि हे बघा हे तळलेले आहेत, मस्त झाले.
एकदा त्यांचं सुटला ना की
कुरकुरीत पण झालेत ना? कुरकुरीत पण झालेत ना?
चिकटत नाही तर
चटणीसोबत लय भारी लागतील मंचुरियन.
हम्म.
काढतोय.
टेस्ट करा.
नुसते असेच पण लय भारी लागतात.
आधीच तेच प्रांजू टेस्ट कराय.
सुपर. कसं झालंय? छान ना? आतमध्ये पद्धतशीर शिजलेत एकदम प्रॉपर.
बरेच टाकलेत आता.
हो ना? फक्त हे मी केलेली मंचुरियन चटणी घरीच केलेली. किती आहे बघा, आता 15 दिवसांनी जास्त झाले असतील ना.
हो, ठीक आहे, चांगलं.
टिकते पण चांगली बघा, एकदम घट्ट घट्ट केले, जबरदस्त झाले.
मस्त लागते.
आम्ही करून ठेवतो घरी. प्रांजल लॉलीपॉप
असं काय काय करी.
नवीन नवीन शोध लावत असते प्रांजू. कसं आहे? हे मस्त एकदम वाटतात एकदम.
हम्म.
साईज छोटी पण काढली ही जरा,
हा.
आणि चांगले तळून द्यायचे. असा कलर आला ना की झाले.
बरोबर.
आणि कलर मस्त येते.
कलर छान होता. कोथिंबीर पण घातली ना थोडी.
कोथिंबीर पण घातले. तर पहिले काढले तर अर्ध्याशी फिनिश झाले आम्हाला खाऊन खाऊन. <laughs> एवढे भारी घालले चटकदार.
पहिले मी असंच टेस्टिंगसाठी काढले.
असेच करले टेस्टिंगसाठी.
आता आपण हे मेन आपल्याला ग्रेव्हीवाले मंचुरियन करायचे आहे.
हा gravy वाले करायचे आपल्या, ग्रेव्हीवाले.
थोडा धीर धरा, थोडा धीर धरा थोडा.
त्या बाजूला बघताय शेवटचे काढून झालेत आणि पूर्ण ताट भरलंय. आता दिसायला पण किती मस्त वाटतात, चांगले फ्राय पण झालेले आहेत. आणि आता ह्याची करायची आपल्याला gravy, ग्रेव्हीवाले मंचुरियन आहेत. तर gravy मी करतो, एक नंबर.
असे पण खायला मस्त लागतात.
चटणीसोबत खाऊन बघितले, मस्त लागतात.
आता तुम्ही gravy बनवा छान.
मी gravy बनवतो. तवा तापलाय चांगला आता.
ताप. हा, तापलाय, गरम झालाय.
त्यातलंच तेल घेऊया, थोडं लागेल तेवढं.
हा,
आलं लसूणची पेस्ट आपण घालणार आहोत.
थोडीशी मिरची मगाशी कापली त्यातली थोडी राहिलेली, बाजूला बघता हे थोडेसे भोपळा मिरची पण घेतले. कांदा घालूया कारण gravy बऱ्यापैकी पाहिजे ना, एकच बनवूया सगळं.
हा, एकच बनवायचे ना. इकडे हे सॉसेस आहेत.
तिकडे सॉसेस आहेत, green chilli sauce, red chilli sauce आणि सोया सॉस.
हा.
थोडंसं अंदाजाने मीठ घालतोय कारण gravy बनणार आहे ना. थोडंसं याच्यामध्ये काळी मिरी पावडर,
या भाज्या थोड्या कच्च्या पक्क्या असतात, चालतात का?
कच्चा पक्केच पाहिजे. थोडासा टोमॅटो केचप, इकडे रेड चिली सॉस आहे, थोडासा सोया सॉस आणि थोडासा विनेगर, एकदम थोडासा किंचित. याच्यामध्ये तुम्ही ऑप्शनला ग्रीन चिली सॉस घेऊ शकता, आम्ही नाही घेतलं ग्रीन चिली सॉसची काही गरज नाही. थोडंसं पाणी ॲड करते, पाणी लागणारच आपल्याला, gravy पाहिजे ना थोडी,
हा.
ते चांगलं जरा एकजीव होईल. या बाजूला उकळी येते तोपर्यंत इकडे वर्षा कापून घेते फ्रेश कांद्याची पात बाजारात आपण आणतो, ते पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. छान असे मंचुरियन आहेत ना हे ग्रेव्हीवाले खूप मस्त लागतात. कांद्याच्या पाती तर नंतर घालायचेच आहेत, पण त्याच्या अगोदर जो हा कांद्याचा भाग असतो ना खालच्या साईडचा, तो आपण याच्यामध्ये तळताना घालणार आहोत.
बस झाला की ह्याचा
भाजीमध्ये मस्त मिक्स होईल सगळं. या बाजूला बघता आमची शेजवान चटणी बनलेली पूर्ण ऑलरेडी, ती टाकतो एक चमचा, थोडी लागतेच, चवले चांगले ना त्यानंतर. घरी बनवलेली शेजवान चटणीचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट टाइम नक्की दाखवेन, कमेंट करून जरूर सांगा. बघूया किती कमेंट्स येतात रेसिपीसाठी. कलर बघ किती मस्त आलाय. आणि याच्यामध्ये आपण मसाला ॲड नाही करत आहे, पण कलर छान आलाय. पण तुम्ही यात मसाला ऑप्शनला ॲड करू शकतात, पण कलर छान आलाय कारण आपण चटणी पण ॲड केली ना. या साईडला इकडे आम्ही कॉर्नफ्लॉवर घेतले थोडासा, 1-1.5 चमचा, 1 चमचा. त्याचं पाणी घालून आपल्याला पूर्ण असं पाणी बनवायचं आहे चांगलं. तर इकडे बघा आपण शेवटी ॲड करतो हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी एकत्र केलेलं, आणि हे चांगलं एकजीव करायचं आहे. त्याने चांगलं हे नंतर घट्ट पण होतं. बघता ना किती मस्त छानपैकी लगेच gravy तयार होते आणि घट्ट पण किती झालं बघा मस्त. तर आता याच्यामध्ये आपल्याला फायनली ॲड करायचं ते म्हणजे manchurian आता ॲड करूया. आणि मीठ वगैरे परफेक्ट झालं आहे, टेस्ट केलं आहे. आणि मंचुरियनमध्ये तर ऑलरेडी आपण पद्धतशीर अंदाजाने घातलेला आहे याच्यामध्ये. स्वतः ॲड करूया हे.
हा.
आणि गरम गरम असतात ना क्रंची, तेव्हाच मस्त घालायचे याच्यामध्ये.
हे ठेवते मुलांना थोडेसे.
हा, हे मुलांना खायला थोडेसे वेगळे, आणि हे चांगलं एकजीव करून घेऊया.
त्या बाजूला बघताय ना किती छानपैकी manchurian रेडी होत आहेत. मंद गॅसवरती आपण हे चांगले एकजीव करून घेतोय. याच्यामधला जो सगळा gravy आहे ना ती याच्यामध्ये चांगली मुरते आतमध्ये, चांगली थोडेसे सॉफ्ट पण बनतात, आणखी क्रंची आहेत ते थोडेसे आणखी मस्त होतात. तर आता हे ऑलमोस्ट व्हायला आले. आपण ऍड करणार याच्यामध्ये. इकडे बघा, कांद्याची पात खास करून पाहिजेच, तरच त्याला चांगली चव येते आणि मस्त लागतं. त्याचं कॉम्बिनेशनच भारी आहे. सो बघा किती manchurian मस्त झाले,
ग्रेव्हीवाले manchurian.
ग्रेव्हीवाले manchurian. किती इझी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा ही घरी करू शकतात आणि तुमच्या घरच्यांना दिले तर तुम्ही सगळे घरचे सगळेजण खुश होणार. आणि आपली रेसिपी खास करून भरपूर जण फॅमिलीज बघत असतात. सो तुम्ही अशी नक्की करा. तुमच्या घरी गेट टुगेदर असेल, कुठल्या तर आता फंक्शन बघा, नाताळची मुलांना सुट्टी पडणार आहे, त्यावेळेस आपण नातेवाईकडे जात असतो, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारची रेसिपी करा. कोण आला घरी पाहुणे होणार तर ते पण त्यांना चांगलं वाटणार. आपण नेहमी कसं कांदे पोहे आणि उपमा वगैरे सगळे करत असतो, तर हा आयटम छान आहे म्हणजे असा काहीतरी नाश्त्यासाठी. मंचुरियनचा कलर बघा किती मस्त आलाय आणि आम्ही पंक्तीने बसणार आहोत खायला. हे किती मस्त झालं बघा आणि इझी पण आहेत हे. हे बघा पंक्तीला आलेत कोण कोण, प्रांजूचे फ्रेंड आले, शुभ्रा, आम्ही सगळे जण या मंचुरियनच्या पार्टीला आणि मस्त वाटतंय सगळेजण बसल्यानंतर असे
नाश्ता.
नाश्ता. इकडे बघा वर्षा वाटते सगळ्यांना. इकडे बघा नूडल्स पण आहेत, हे आमच्या घरी आणलेलेच होते ड्राय नूडल्स.
राहू दे ते.
ते थोडेसे असे घ्यायचे तोंडी लावायला चटणी सोबत.
करून
या चटणी दे मला जरा ते
चालेल.
छान झाले.
बघूया कोणाकोणाला आवडतायत. कसं झालं आहे चेक टेस्ट करा.
चला.
सुपर. शुभ्रा कसं आहे?
मस्त आहे, छान.
एक नंबर ना?
जरूर ट्राय करून बघा, भारी.
मस्त.
आईला आवडलं का विचार.
छान झालाय.
ऑलटेबल मस्त झालं.
शिजल्या आतमध्ये प्रॉपर ना एकदम.
मस्त प्रकार.
स्टॉलवरती जरी असे विकले तरी मग मस्त चालणार आहे,
मस्त चालेल.
मस्त लागतात ना, एकदम भारी झाले.
एकदम इझी आहे.
नक्की करून बघा तुम्ही.
आणि सगळ्यांना मस्त हे ग्रेव्हीवाले जास्त चांगले वाटतात खायला. तसे पण चांगले लागत होते, पण असे पण मस्त लागतात. चटणीशी तर आणखीन मस्त लागणार.
ड्रायवाले खाण्यापेक्षा ग्रेव्हीवाले जास्त छान वाटतात.
तर या manchurian खायला, manchurian पार्टी आमची. ड्रायव्हर चेक कर प्रांजू, शुभ्राला ते हे.
चटणीसोबत छान लागतं.
चटणी सोबत मस्त लागतं हे पण.
कुरकुरीत ना एकदम. मम्मीला करायला सांग. हा,
मम्मी करते, पहिले बिझनेस पण होता.
तुमचा मंचुरियन विकायचा तुम्ही पहिले? वा,
त्यानंतर मम्मीच्या पोटात मी झालं की मम्मीने बंदच केलं.
<laughs> मग तुला बघायलाच नाही मिळालं वाटतं तुमचा स्टॉल.
मस्त.
करायला पाहिजे काहीतरी तर.
मग तुझ्या मम्मीला सांगायला पाहिजे एक दिवस मंचुरियन खायला येतो आम्ही.
<laughs> टेस्ट करूया आपण, मंचुरियन पार्टी करूया कधीतरी.
मंचुरियन पार्टी
ग्रेव्हीवाले मंचुरियन एवढे भारी झालेत ना की मुलं बोलतात असं ड्राय नाही खायचे आम्हाला, हे राहिलेल्या gravy सोबत ते खातात मिक्स करून.
हा,
घे प्रांजू, तुला घे.
आवडले त्यांना.
हे बघ, हे बघ, यांची घाई बघ, आवडलेत म्हणून बघ कसा भाजी कसली कशी कोबीची, एकदम सॉफ्ट झाले, आतमध्ये शिजलेत पण चांगले बघा पद्धतशीर.
अजून कुठली आईस्क्रीम बनवली?
एकदम मस्त.
मस्त झालं.
हं.
आणि आतमध्ये कोबी पण आहे ना थोडीशी, मस्त कापले पण कटिंग चांगले गेले.
पप्पा, आम्ही बघ काय केलं.
काय केलं?
एकदम मस्त.
<laughs>
परत असं वाटतं, परत
माझं जेवणार नाही.
लॉलीपॉप, लॉलीपॉप.
हो म्हणजे.
खा ना हातातला आधी.
ए तुझ्या हातातला खा पहिला.
म्हणजे परफेक्ट ही gravy खूप मस्त झाले, त्याच्यामुळे ते मंचुरियनच चव आले.
थोडा जरी प्रमाण वर खाली झाला ना कुठल्या गोष्टीचा तरी पण ती gravy बिघडते, म्हणजे वेगळीच टेस्ट येते. हो मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे आमची मंचुरियन पार्टी. थोडीशी घरच्या घरीच आम्ही अशी केलेली आणि छानपैकी तिचं प्रिपरेशन झालं होतं. तुम्हाला ही रेसिपी शेअर केली आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला हा व्हिडिओ जरूर आवडला असेल, कमेंट करून जरूर सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणखी तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील ते पण सांगा. तसे आपल्या घरगुती रेसिपी असतातच आणि आपण ट्रॅव्हलचे, रेसिपीचे, घरगुती फॅमिलीचे सगळे आपले ओव्हरऑल व्हिडिओज असतात. तर तुम्ही त्यांना छान छान प्रतिक्रिया द्या, छान सपोर्ट करा, तर आम्हाला आणखीन करायला असं हुरूप येईल. सो पुढच्या वेळेस बघूया कुठली रेसिपी करते आपण. तर सो स्टे ट्यून, भेटू पुढच्या वेळी. पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.